नमस्कार. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल पाहत आहात, ऐकत आहात आणि या चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. 3 ऑगस्ट 2025 रोजी दिवस सोमवारचा होता. शनिवार आणि रविवार लोकमंगल मल्टीस्टेटला सुट्टी होती आणि तुळजापूर येथील लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या शाखा सोमवारीच उघडण्यासाठी म्हणून शाखा व्यवस्थापक आणि बाकी कर्मचारी आले त्यावेळेस त्यांना अवाकच व्हावं लागले, कारण लोकमंगल मल्टीस्टेटच्या शाखेत चोरी झाली होती आणि पैशाची तिजोरी, सोने तारणाचं ठेवण्यासाठी केलेले लॉकर्स हे अस्ताव्यस्त पडलेले होते. आणि मग ही चोरी कुणी केली, हा दरोडा कसा पडला याविषयी उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. लोकमंगलच्या व्यवस्थापनानं तुळजापूर पोलीस स्थानकात चोरीची फिर्याद दाखल केली आणि त्या सोमवारपासून लोकमंगल मल्टीस्टेटचा एक कर्मचारी मात्र गैरहजर होता. मग पोलिसांची संशयाची सुई त्याच्यावरच होई. तो होता लोकमंगल मल्टीस्टेटच्या तुळजापूर शाखेत शिपाई म्हणून काम करणारा दत्ता कांबळे. तो मूळचा धाराशिव तालुक्यातील केशेगावचा रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. तर मग त्यानं थोडा थोडका हात मारला नव्हता, तर 2 किलो 700 ग्रॅमच्या वर ग्राहकांनी ठेवलेलं सोनं, तारण ठेवलेलं सोनं त्यानं तिथून पळवलं होतं आणि रोकड जवळपास 13 लाख रुपयाची रोकड पण तो घेऊन पसार झाला होता. पोलिसांनी त्याच्या मूळ गावी जाऊन त्याची चौकशी, त्याला हुडकण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पालकांबरोबर चर्चा केली, पालकांना पोलीस स्थानकात पण आणलं, मात्र त्यांनाही त्यांच्या दिवट्यानं केलेल्या ह्या प्रतापाची कल्पना नव्हती. मग शेवटी <clears throat> पोलिसांचा सतत शोध सुरू होता. पोलीस अधीक्षक रिंकू खोकर यांनी हा तपास तुळजापूर पोलीस स्टेशनकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग केला आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक इज पवार यांनी मग ते मल्टीस्टेट नजीकचे CCTV footage, बसस्थानकातील CCTV, Datta कांबळेचा mobile आदी अशा तांत्रिक बाबीनं त्याचा तपास सुरू केला, पण दत्ता कांबळे सापडत नव्हता. शेवटी मग इज पवार आणि त्यांच्या टीमला दुवा मिळाला आणि तो राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये <clears throat> दडून बसल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. आणि मग बरोबर चोरी त्यानं चोरी ज्या दिवशी ज्या ह्याच्यात केली आणि पोलीस स्टेशनला जी 3 ऑगस्ट रोजी तक्रार दाखल झाली त्याच्या बरोबर 2 महिन्यानंतर दत्ता कांबळेला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं नागपुरातून अटक केली. त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडून 2 किलो सोनं परत मिळवण्यात यश आलं आणि 11 लाख रुपये पण हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. म्हणजे त्यानं या 2 महिन्यात जवळपास रोख 2 लाख रुपये आणि 500 ग्रॅमच्या आसपास सोन्याची विक्री करून त्याच्यावर मोजमजा केली होती हे दिसून आलं आहे. पोलिसांनी त्याला नागपुरातून ताब्यात घेऊन तुळजापुरात आणल्यानंतर त्याला कोर्टासमोर हजर केला असता कोर्टानं त्याला 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. शक्यता काल किंवा आज त्याची ती पोलीस कस्टडी संपेल. परत पोलीस त्याची पोलीस कस्टडीची मागणी त्याला न्यायालयात उभा केल्यानंतर करतील. तसं पाहिलं तर हा लोकमंगल मल्टीस्टेटचा घरचा भेदीच निघाला आणि हा घरचा भेदी सापडला नागपुरात. या तुळजापूरच्या घटनेअगोदर पण नळदुर्गला लोकमंगल मल्टीस्टेटच्या शाखेत चोरीची घटना घडली होती आणि त्यात पण लोकमंगलमध्येच कार्यरत असलेला एक कर्मचारी होता. म्हणजे लोकमंगल मल्टीस्टेटच्या ह्या ज्या शाखा आहेत महाराष्ट्रात आणि तर त्याच्यात बरेचसे घरभेदी पण आहेत की काय अशी शंका घेण्यासारखं हे प्रकरण आहे. या दोन्ही ठिकाणच्या चोरीत जवळपास 4-5 कोटी रुपयाची रोख रक्कम आणि सोन्याचा ऐवज चोरीस गेलेला होता आणि हा फटका तसा लहान सहान नाही आहे. त्यानं कदाचित लोकमंगल ग्रुप हा मोठा ग्रुप आहे, परंतु एखाद्या लहान संस्था डबघाईस का येण्यासाठी पण हे कारणीभूत ठरलं असतं. हे बनणं चुकीचं ठरणार नाही.
रील बनवलाय काय? आणि त्यांनी बनवलेली रील कुठे आहे?
आहे.
शास्त्रज्ञ, भारताचे माजी राष्ट्रपती राहिलेले APJ Abdul Kalam यांची 94वी जयंती काल जिल्हाभरात साजरी करण्यात आली. कळंबच्या शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात पण जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत भगवान, उपप्राचार्य जाधव आणि कार्यालयीन अधीक्षक हनुमंत जाधव हे उपस्थित होते आणि महाविद्यालयाचा स्टाफ पण मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होता. APJ Abdul Kalam यांचं यावेळी त्यांनी स्मरण केलं. कुठून घेतलाय अंक काय कळलं नाही. दिवाळी आता एक दोन तीन दिवसावरच येऊन ठेपली आहे. 17 तारखेला वसुबारस आहे आणि वसुबारसेपासून खऱ्या अर्थानं दिवाळी सुरुवात होते असं धार्मिक ह्याच्यात
एकादशी आहे. एकादशी.
धार्मिक विधी पुढं पार पडतात. मग त्यात पुढं धनत्रयोदशी येते, भाऊबीज येते, दिवाळी पाडवा येतो, अशी ही दिवाळी असते. आणि हा दिवाळीचा सण हिंदू धर्मियांत मोठा उत्साहानं साजरा केला जातो आणि त्यासाठी दिवाळी सुरू होण्याच्या अगोदरच खरेदीची लगबग सुरू असते. सध्या बाजारातून आकाशकंदील, त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थ आणि वाचनवेडे हे दिवाळी अंक पण खरेदी करत असतात. दखल प्रकाशनाचा दखल दिवाळी अंक पण बाजारात उपलब्ध झाला असून हा अंक वाचक याला पसंती देतील असा विश्वास दखल प्रकाशनाचे प्रमुख गणेश तुकाराम शिंदे यांना वाटत आहे. आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.